अक्कलपाडा धरणातून मुबलक पाणी साठा झाल्याने डाव्या व उजव्या कालव्याला पाणी सोडावे यासाठी सिंचन विभागाला आमदार कुणाल पाटील यांनी सूचना केल्या होत्या. त्यानुसार आज सकाळी कुणाल पाटील यांच्या हस्ते अक्कलपाडा धरणातील डाव्या व उजव्या कालव्याला पाणी सोडण्यात आले. कालव्याअंतर्गत येणाऱ्या चौगाव, उडाणे, गोताणे, कुंडाणे, सांजोरी तसेच शिरधाणे, मेहरगाव, निमडाळे, गोंदूर या भागातील लघु सिंचन प्रकल्प भरले जातील. तसेच पाट कालव्यातील पाण्यामुळे कालवा परिसर, गाव आणि शेतीतील विहिरींची पाण्याची पातळी वाढण्यास मदत होणार आहे. खरीप हंगामांसह रब्बी हंगामालाही या पाण्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. अक्कलपाडा डाव्या व उजव्या कालव्यांना पाणी सोडल्याने पिण्याच्या पाण्याच्या सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे. अक्कलपाडा कालव्याच्या माध्यमातून पुढे हरणमाळ तलाव व नकाणे तलाव भरला जाणार असून धुळे शहरवासियांच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटणार आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.